भूतं वगैरे ना ही पूर्वी होती, आता माणसातच भूतं आली आहेत. कसं काय ते तुम्हाला सांगते. तर झालं असं की आमच्या दोन हजार पंधरा सोळा ही आमच्यासाठी खूप वाईट हे होती वर्ष. त्यात खूप वाईट घडलं आमच्या बाबतीत. तर माझा काका गेला, माझे बाबा पण गेले. तर मग आईला आम्ही आमच्यासोबत मुंबईला घेऊन आलो आणि गावच्या घरी काकाची दोन मुलं, काकाची एक मुलगी इथे का दुसऱ्या काकाकडे येऊन राहिली, काकी आणि आजी तिघच. तर त्यांना घाबरवण्यासाठी कोणीतरी रात्रीच आमच्या घरी यायचं. दरवाजा, मोठं घर आहे आमचं, सोळा खोल्यांचं, आणि एक अशी काठी घालायचं खिडक्यातून. आणि खिडक्याच्या गावी कशी प्रत्येकाच्या प्रत्येकाची सवय असते, खिडकीवरती हे ठेवायचं, तेलाची बाटली, मशरीचे डबे वगैरे असं. काठी घालायचं आणि ते खळखळ खळखळ खाली पाडायचं. दुसऱ्या खिडकीवर जाऊन ते ठाण ठाण वाजवायचं, दरवाजा ठोकायचा. टेलिफोनचे जे पोल्स असतात, आता टेलिफोन राहिले नाहीयेत पण पोल्स होते तेव्हा, त्या पोलांवरती मोठमोठ्या आणि काठी काठी वाजवायची आणि घाबरवण्याचा प्रयत्न करायचा. काकाची मुलं खूप म्हणजे रडायची, हे करायची, घाबरून राहायची. फॅन्स जोर जोरात फॅन्स लावून, थंडीने कुडकुडत असले तरी जोर जोरात फॅन्स चालू ठेवायचे, का तर आपल्याला आवाज येऊ देत नको म्हणून. तर हे कुठलं भूत नाही करत होतं, हे माणूस कुठला तरी माणूस करत होता, ज्याला माहिती आहे त्या घराची पूर्ण कुठे काय आहे कुठे काय आहे, तो माणूसच करत होता. तर ह्या अशा माणसांच्या, विकृत माणसांना काय करायचं? आता नाही करत, कारण आता तिथे काका काका पण राहतो आणि नंतर कोरोनाच्या वेळी आम्ही सगळेच जण तिथे राहत होतो. दोन वर्ष पूर्ण आम्ही आमच्या घरी राहिलो, त्याच्यामुळे आता कोण नाही करत. आणि आता काय सीसीटीव्ही पण लावण्याची कॅपॅसिटी आहे प्रत्येकाची, सो आता कोण तसं करणार नाही.